किती मस्त मस्त कुर्ते आहेत तिथे, जे आ, तुम्ही फंक्शनला वगैरे किंवा लग्न कार्याला वगैरे घालू शकता. किती व्हरायटी आहे बघा. ते फॅन्सी पण कुर्ते आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त कुर्ते आहेत. हा लखनवी कुर्ता आहे, किती मस्त आहे बघा. कलर पण बघा किती मस्त वाटतोय. कुर्त्यावर घालायला असं हे धोती पण आहे, ही बघा किती मस्त आहे. हे बघा, हे बघा याच्यामध्ये किती वेगवेगळे असे कलर आहेत त्यांच्याकडे. शॉर्ट शर्ट पण मिळतील जे आपण जीन्स वरती वगैरे घालू शकतो. हा किती मस्त मस्त आहेत शॉर्ट शर्ट. कलर बघा, कलर एक नंबर आहेत. हे जीन्स वरती घालायला वगैरे मस्त आहेत एकदम. ती प्लेन टी शर्ट पण मिळतील तुम्हाला. बघा किती मस्त आहे, प्रीमियम क्वालिटीचा टी शर्ट आहे हा. हा बघा कलर बघा, याच्यामध्ये वेगवेगळे असे कलर आहे. एक वेगवेगळे कलर मिळून जातील टी शर्ट मध्ये. कुठलाही घ्या, अडीचशे रुपयांनी मिळेल. हाही टी शर्ट बघा किती मस्त वाटतोय. डाऊन शोल्डरचे पण टी शर्ट तुम्हाला बघायला मिळतील. हाही बघा किती मस्त वाटतं टी शर्ट. ह्याच्या अं, पाठी पण अशी तुम्हाला प्रिंट येईल. ही बघा मस्त आहे एकदम टी शर्ट. हा बघा, ही पण बघा जीन्स किती मस्त वाटते. ही बघा, ही बघा, ही बघा डेनिमच्या पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे डेनिमची जीन्स आहे ही. ही बघा साडेसातशे रुपयाला तुम्हाला मिळेल. जीन्स पण बघा किती मस्त आहे. ही पण बघा, पाठीमागे बघा, पॉकेटला बघा किती मस्त अशी डिझायनिंग आहे. तर मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला, जिथे आज आपण बघणार आहोत जेंट्ससाठी कुठे चांगल्या प्रतीचे कपडे, ज्या जसे अ, kurta, shirt, short shirt, jeans कुठे स्वस्त दरात मिळतात ते आणि आणि त्याची प्राइस किती आहे ती. तर मग चला बघूया कुठल्या दुकानामध्ये स्वस्त दरात कपडे मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला जर या शॉपजवळ जर यायचं असेल तर तुम्ही बघू शकता, हे समोर दादर रेल्वे स्टेशन आहे. दादर रेल्वे स्टेशनला वेस्ट साईडला जर तुम्ही आलात तर फुल मार्केटवरून तुम्ही सरळ चालत यायचं आहे आणि सरळ चालत आलात तर तुम्हाला हे अ, गोकुलदास गाठियावाला हे शॉप आहे आणि त्याच्याबरोबर समोरच हे स्कॉटलँड मेन्स वेअर म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला स्वस्त दरात कपडे मिळतील. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे उपलब्ध आहेत ते बघायला मिळेल. बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे कुर्ते आहेत. हे बघा किती मस्त मस्त कुर्ते आहेत इथे, जे आ, तुम्ही फंक्शनला वगैरे किंवा लग्न कार्याला वगैरे घालू शकता. किती व्हरायटी आहे बघा. मित्रांनो, हे यांच्याकडे हे जे कुर्ते आहेत हे तीनशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्टिंग आहे कुर्त्यांची. ही बघा, हाही बघा किती मस्त वाटतंय, पूर्ण सेट आहे हा.
काय प्राइस आहे याची?
ये दो हजार का पूरा कॉम्बो आएगा जैकेट के साथ,
पूर्ण कॉम्बो येणार. हा दोन हजाराला पूर्ण कॉम्बो येईल तुम्हाला. हे बघा किती मस्त आहे. हा लग्नाला वगैरे घालायला मस्त आहे एकदम. मला बघायला मिळेल बघा किती मस्त मस्त असे कॉटन कुर्तेज आहेत. हे बघा, हा बघा, हे कुठल्याही फंक्शनला वगैरे घालायला एकदम मस्त आहेत. यांच्याकडे असे वेगवेगळे कलरमध्ये तुम्हाला कुर्तेज मिळतील. हे बघा, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे कुर्त्यामध्ये, जे तुम्ही कुठल्याही फंक्शनला, लग्नाला वगैरे घालू शकतात. काय प्राइस आहे यांची?
तीन सौ रुपया.
तीनशे रुपयाला आहे. हा तुम्हाला तीनशे रुपयाला मिळेल.
अच्छा कलर हाँ प्लेन है, हल्दी के लिए, शादी के लिए, फंक्शन के लिए कभी कहीं भी पहनो.
हा बघा कुर्ता किती मस्त वाटतोय. हा बघा, हा तीनशे रुपयाला आहे यांच्याकडे हा कुर्ता. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर मिळून जातील. मित्रांनो, हे पण कुर्ते बघा किती मस्त आहेत. हे सगळे डिझायनर कुर्ते आहेत. हे बघा, अशी मस्त डिझायनिंग आहे याच्यावरती. हे लग्नाला वगैरे घालायला एकदम मस्त आहेत. हेही बघा किती मस्त मस्त इथे कुर्ते आहेत. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर मिळून जातील. हे बघा, हे बघा, वेगवेगळे कलर आहेत. हे कुठलेही कुर्ते घ्या, तुम्हाला पाचशे रुपयाने मिळतील. हाही बघा किती मस्त वाटतोय. याच्यामध्ये कलर व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे. हाही बघा किती मस्त आहे. हे कुठलेही घ्या, पाचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. कॉटन आणि ओझरी कॉटन मध्ये तुम्हाला दोन याच्यामध्ये तुम्हाला हे मिळून जातील. हाही बघा किती मस्त वाटतंय. काय प्राइस आहे याची?
पाँच सौ रुपया आएगा.
पाचशे रुपयाला आहे हा. हा कुर्ता किती मस्त वाटतोय बघा. यांच्याकडे खूप व्हरायटी मध्ये तुम्हाला कुर्ते मिळतील. हाही कुर्ता बघा किती मस्त आहे.
आठ सौ बीस रुपये का
आता लग्नाचे सीझन चालू झाले आहेत, तर लग्न कार्यांना वगैरे घालायला किंवा असे कुठले फंक्शन जरी असतील तरी तुम्ही हे कुर्ते घालू शकता. यांच्याकडे तीनशे रुपयापासून तुम्हाला कुर्ते मिळतील. हे बघा किती मस्त वाटतायत. हे सगळे साडेसातशेची रेंज आहे. दिसायला बघा किती मस्त मस्त कुर्तेज आहेत हे. हे पण बघा किती मस्त आहेत. असे फॅन्सी पण कुर्ते आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त कुर्ते आहेत. हाही बघा किती मस्त वाटतोय कलर. यांच्याकडे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला असे कुर्तीज बघायला मिळतील जे फॅन्सी आहेत. किती मस्त मस्त आहे बघा. कलर तर एक नंबर आहे. हाही बघा किती मस्त वाटतोय कलर. काय प्राइस आहे यांची?
ये आएगा चौदह सौ पचास आएगा.
हा,
ये पाइटन वाला सोलह सौ पचास आएगा.
सोळाशे पन्नास. हा घेतला तर चौदाशे पन्नास रुपयाला आहे.
चौदह सौ पन्नास, हाँ सोलह सौ पन्नास.
हे साडे सोळाशे रुपयाला आहे. त्याच्यामध्ये साईज कुठ कितीपासून कितीपर्यंत आहे?
साइज आएगा थर्टी सिक्स से फोर्टी फोर तक.
तुम्हाला छत्तीस पासून चव्वेचाळीस पर्यंत साईज मिळून जाईल. बघा किती मस्त मस्त कुर्ते आहेत.
तीन कलर आएगा,
या पॅटर्नमध्ये बघा तुम्हाला वेगवेगळे असे कुर्ते आहेत. बघा किती व्हरायटी आहे यांच्याकडे फक्त कुर्त्यामध्येच, जे तीनशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्टिंग आहे कुर्त्यांची. असं वेगवेगळे डिझायनिंगमध्ये असे तुम्हाला इथे कुर्ते मिळतील. हे बघा किती मस्त मस्त आहे. बघा किती मस्त कुर्ता आहे. हा लखनवी कुर्ता आहे, किती मस्त आहे बघा. कलर पण बघा किती मस्त वाटतोय. काय प्राइस आहे याची?
साढ़े आठ सौ रुपया,
साडेआठशे रुपयाला मिळणार हा कुर्ता तुम्हाला. हा लग्नाला वगैरे घालायला मस्त आहे, फंक्शनला पण घालू शकता. बघा किती मस्त आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर मिळून जातील. हे बघा कलर बघा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे असे कलर आहेत त्यांच्याकडे. किती कलर आहेत बघा वेगवेगळे ह्या लखनवीमध्ये, जे साडेआठशे रुपया तुम्हाला लखनवी मिळेल. हाही बघा किती मस्त वाटतोय, डिझायनिंग मध्ये आहेत मस्त हे. हाही कुर्ता बघा किती मस्त वाटतोय. हे बघा कशी मस्त अशी डिझायनिंग आहे बघा याच्यावरती. हा लग्नाला वगैरे घालायला एक नंबर आहे. काय प्राइस आहे याची?
साढ़े आठ सौ रुपया आएगा,
साडेआठशे रुपयाला. हाही साडेआठशे रुपयाला मिळेल. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे कलर मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे लखनवीमध्ये. हेही बघा किती मस्त मस्त आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला मिळतील. यांच्याकडे कुर्त्यावर घालायला असं हे धोती पण आहे. ही बघा किती मस्त आहे. हे बघा किती मस्त वाटते. काय प्राइस आहे याची?
साढ़े पाँच सौ आएगा।
हे साडेपाचशे रुपयाला तुम्हाला ही धोती मिळेल. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळतील. हे बघा किती कलर आहेत वेगवेगळे. हे लग्नाला वगैरे पूर्ण सेट मस्त आहे हा. कुर्त्यावरती ही धोती घालायला दिसायला पण एकदम मस्त वाटते बघा. हे बघा बघा किती मस्त वाटते दिसायला, एक नंबर वाटते. हे लग्नाला वगैरे घालायला एकदम मस्त आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. हे बघा याच्यामध्ये किती वेगवेगळे असे कलर आहेत त्यांच्याकडे. हे बघा इथे पण बघा वेगवेगळे असे कलर आहेत त्यांच्याकडे. मस्त मस्त धोती आहे त्यांच्याकडे, जे तुम्हाला साडेपाचशे रुपयांनी मिळेल धोती. साईज काय मिळेल याच्यामध्ये?
साइज वही थर्टी सिक्स से फोर्टी फोर तक.
छत्तीस पासून चव्वेचाळीस पर्यंत तुम्हाला साईज मिळून जाईल यांच्याकडे. एकदम मस्त मस्त धोती आहे त्यांच्याकडे. इथे तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, यांच्याकडे शॉर्ट शर्ट पण मिळतील, जे आपण जीन्सवरती वगैरे घालू शकतो. हा किती मस्त मस्त आहेत शॉर्ट शर्ट. हे बघा, हाही बघा, हे असे तीनचे सेट पण यांच्याकडे मिळतात. जर तुम्हाला सिंगल जरी हवा असेल तरी यांच्याकडे मिळेल. वेगवेगळ्या कलरमध्ये यांच्याकडे असे उपलब्ध आहेत शॉर्ट शर्ट्स, जे जीन्सवरती घालायला एक नंबर आहेत. बघा किती मस्त आहे, चेक्समध्ये पण आहेत. हे बघा असे, हे बघा किती व्हरायटी आहे बघा इथे पण शॉर्ट शर्टमध्ये पण. हे बघा, हे पण बघा किती मस्त वाटते. हाही बघा, कलर बघा, कलर एक नंबर आहेत. हे जीन्सवरती घालायला वगैरे मस्त आहेत एकदम. हा असा पूर्ण तीनचा सेट येतो. सिंगलही तुम्हाला हवा असेल तर मिळून जाईल. ह्यातलं तुम्ही कुठलंही शॉर्ट शर्ट घ्या, तुम्हाला तीनशे रुपयाने मिळेल जर सिंगल घेतलात तर, आणि जर पूर्ण सेट घेतला तर नऊशे रुपयाला मिळेल. मस्त मस्त यांच्याकडे शॉर्ट शर्ट आहेत, चेक्समध्ये आणि प्लेनमध्ये दोन्ही याच्यामध्ये उपलब्ध आहेत. तर तुम्ही इथे येऊन जरूर खरेदी करा. मस्त मस्त शर्ट्स यांच्याकडे तुम्हाला बघायला मिळतील. जेंट्ससाठी प्लेन टी शर्ट पण मिळतील तुम्हाला. बघा किती मस्त आहे, प्रीमियम क्वालिटीचा टी शर्ट आहे हा. हा बघा, प्लेन टी शर्ट आहे. हे बघा या टाईपमध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एवढे कलर बघायला मिळतील. बघा किती मस्त मस्त कलर आहेत. हे बघा, हाही बघा किती मस्त वाटतो टी शर्ट. हे बघा, हा बघा, हाही बघा किती मस्त आहे टी शर्ट. हा बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील. हे बघा कलर बघा, याच्यामध्ये वेगवेगळे असे कलर आहे. हे कुठलंही टी शर्ट घ्या तुम्ही, हे तुम्हाला अडीचशे रुपयाने मिळेल. हे बघा, हाही टी शर्ट बघा, या अडीचशे रुपयाला आहे. कुठलाही घ्या, अडीचशे रुपयाला आहे. हे प्युअर प्रीमियम क्वालिटीचे कॉटनचे टी शर्ट आहेत. हाही बघा, हा फुल हँड आहे. फुल हँड आणि शॉर्ट हँडमध्ये दोन्ही याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील टी शर्ट. हाही बघा, हाही बघा किती मस्त आहे. हे बघा, हे कुठलेही घ्या, अडीचशे रुपयाने मिळतील तुम्हाला. मस्त मस्त टी शर्ट आहे त्यांच्याकडे आणि कलरची व्हरायटी भरपूर आहे यांच्याकडे. तसेच यांच्याकडे पॉपकॉर्नमध्ये, पॉपकॉर्न स्टाईलमध्ये पण तुम्हाला टी शर्ट बघायला मिळतील. हे बघा, ह्याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर तुम्हाला मिळतील. काय प्राइस आहे यांची?
ये तीन सौ आएगा.
तीनशे रुपयाला. हे तुम्हाला तीनशे रुपयाला मिळेल. हा टी शर्ट बघा किती मस्त वाटतोय. हा फुल हँडचा टी शर्ट आहे. हा बघा, हा तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. खाली बघा किती मस्त वाटतोय.
याच्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे, कुठलाही घ्या तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त मस्त टी शर्ट आहे त्यांच्याकडे, जे तुम्ही असे बाहेर घालण्यासाठी जीन्सवरती हे टी शर्ट मस्त वाटतील एकदम. तुम्हाला हे शॉ शॉर्ट हँडमध्ये पण तुम्हाला टी शर्ट बघायला मिळतील बघा, जे बॅक प्रिंट पण आहे. हे बघा किती मस्त वाटतं टी शर्ट, असं टी शर्ट आहे आणि बॅकमध्ये तुम्हाला अशी प्रिंट येणार. हे कुठलंही घ्या अडीचशे रुपयाने तुम्हाला हे टी शर्ट मिळेल. बघा किती मस्त वाटतंय, बाहेर घालण्यासाठी एक नंबर आहे. हेही बघा, बॅक साईड बघा आणि फ्रंट बघा टी शर्टची. ह्याच्यामध्ये कुठली कुठली साईज मिळून जाईल?
एम से लेकर डबल एक्सएल तक
एम पासून डबल एक्सेल पर्यंत साईज मिळून जाईल.
मिल जाए।
आणि प्राइस किती आहे?
टू फिफ्टी है, कोई सा भी लो दो ढाई सौ आएगा।
अडीचशे रुपये.
हाँ
कुठली पण घ्या यातलं तुम्ही, हे अडीचशे रुपयाने तुम्हाला टी शर्ट मिळेल. किती मस्त मस्त टी शर्ट आहेत बघा, वेगवेगळे कलर मिळून जातील टी शर्टमध्ये. कुठलाही घ्या अडीचशे रुपयाने मिळेल. हाही टी शर्ट बघा किती मस्त वाटतोय. हे सगळे प्युअर कॉटन आहेत जे तुम्हाला अडीचशे रुपयाने मिळतील. डाऊन शोल्डरचे पण टी शर्ट तुम्हाला बघायला मिळतील. हाही बघा किती मस्त वाटतं टी शर्ट. ह्याच्या पाठी पण अशी तुम्हाला प्रिंट येईल. ही बघा मस्त आहे एकदम टी शर्ट. काय प्राइस आहे याची?
साढ़े तीन सौ रुपये आएगा,
साडेतीनशे रुपयाला तुम्हाला हा डाऊन नेकचा टी शर्ट बघायला मिळेल. बघा किती मस्त आहे हा टी शर्ट. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळी अशी व्हरायटी आहे यांच्याकडे. हे बघा वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला असे बघायला मिळतील. हाही बघा किती मस्त आहे. हे कुठलेही घ्या साडेतीनशे रुपयाने, साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील.
साढ़े तीन सौ रुपये आएगा।
हे बघा ह्याच्यामध्ये पण त्यांच्याकडे वेगवेगळे कलर उपलब्ध आहेत.
हाँ कलर है,
हाही बघा किती मस्त वाटतोय. हाही बघा, हे कुठलेही घ्या साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. तसेच झिपर टाईपमध्ये पण यांच्याकडे तुम्हाला टी शर्ट आहेत. हे बघा हे तुम्हाला साडेचारशे रुपयाने मिळतील.
एक ये और है,
हे बघा हे पण बघा, हा इथे पण बघा किती मस्त मस्त आहेत टी शर्ट. इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा जीन्स पण तुम्हाला मिळतील बघा. कॅल्विन केलिन कंपनीच्या जीन्स आहेत बघा, सगळ्या ब्रँडेड जीन्स आहेत, प्रीमियम क्वालिटीच्या जीन्स आहेत. ह्या तुम्हाला साडेसहाशे रुपयापासून मिळतील. ह्या बघा, ही पण बघा जीन्स किती मस्त वाटते. ही बघा, ही बघा, ही बघा, डेनिमच्या पण आहे त्यांच्याकडे. हे बघा ह्या साडेसहाशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत. ही पण बघा जीन्समध्ये व्हरायटी बघा किती आहेत. हे बघा इथे पण बघा, हे बघा वेगवेगळ्या अशा जीन्स आहेत. तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळतील जीन्समध्ये. काय प्राइस आहे यांच्या ह्या जीन्सची?
साढ़े छः सौ से स्टार्ट है।
साडेसहाशे पासून तुम्हाला ह्यांच्याकडे जीन्स मिळतील. ह्या सगळ्या प्रीमियम क्वालिटीच्या जीन्स आहेत. हे बघा खूप व्हरायटी आहे जीन्समध्ये पण, मस्त मस्त जीन्स आहे त्यांच्याकडे. हे बघा जीन्समध्येच व्हरायटी बघा किती आहे. ही बघा, ही पण मस्त आहे जीन्स एकदम. काय प्राइस आहे हिची?
साढ़े सात सौ आएगा इसका.
साडेसातशे रुपयाला. हे डेनिमची जीन्स आहे ही. ही बघा, साडेसातशे रुपयाला तुम्हाला मिळेल. जीन्स पण बघा किती मस्त आहे.
हाँ भाई का मिलेगा.
ही पण बघा, पाठीमागे बघा, पॉकेटला बघा किती मस्त अशी डिझायनिंग आहे. हे सगळे ब्रँडेड जीन्स आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे कार्गो पॅन्ट पण बघायला मिळेल तुम्हाला. ही बघा किती मस्त आहे. ही बघा, ही बघा, ही पण बघा कार्गो पॅन्ट किती मस्त वाटते. ही साडेपाचशे रुपयाने तुम्हाला मिळेल. हे बघा किती मस्त आहे ही. ही तुम्ही बाहेर घालण्यासाठी वगैरे एकदम मस्त आहे ही. ह्याच्यामध्ये काय साईज मिळून जाईल?
अट्ठाईस से छत्तीस.
अठ्ठावीस पासून छत्तीस पर्यंत तुम्हाला कार्गो पॅन्टमध्ये साईज मिळून जाईल. हे मा-, मागे बघा किती असे मस्त पॉकेट वगैरे आहेत. हे बघा, हा कलर पण एकदम मस्त वाटतोय. किती मस्त मस्त पॅन्ट आहे बघा. शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी प्लेन कुर्तेज मिळतील, जे तुम्ही लग्न कार्याला वगैरे घालू शकता. तसेच तुम्हाला धोती वगैरे पण मिळून जाईल. कुर्त्यामध्ये बघा किती यांच्याकडे व्हरायटी आहे. हे बघा, जे कुर्ते तीनशे रुपयापासून यांच्याकडे स्टार्ट आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे कुर्ते आहेत त्यांच्याकडे. तसेच यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट बघायला मिळतील तुम्हाला, जे अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहेत. फुल हँडचे टी शर्ट आहेत त्यांच्याकडे, शॉर्ट हँडचे टी शर्ट आहेत, डाऊन नेकचे टी शर्ट आहेत. बघा वेगवेगळे असे टी शर्ट आहेत. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या जीन्स पण आहेत त्यांच्याकडे. तसेच कार्गो पॅन्ट सुद्धा आहेत. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप मस्त मस्त कलेक्शन आहे, जे जेंट्स लग्न कार्याला वगैरे घालू शकतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. कोणाला जर व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही सप्लाय वगैरे करू शकता का?
हाँ करते हैं ना, अगर उसको ज़्यादा पीस चाहिए तो करके दे देते हैं और होलसेल भाव के भाव में देते हैं हम लोग.
तो मग रेट कम हो जाएगा.
हाँ, रेट कम करके देते हैं ना.
मित्रांनो, जर कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल तर हे होलसेल रेटने पण तुम्हाला सप्लाय करू शकतात, तेव्हा ते तुम्हाला रेट थोडा कमी करून देतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. शॉपचं नाव आहे स्कॉटलँड मेन्स वेअर म्हणून आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि हा ॲड्रेस आहे. तर कोणाला जर व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही ह्या नंबरवर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी यांच्या शॉपचा नाव, कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये जेंट्स कपडे मिळतात. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.